Eknath Shinde यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यापासून त्यांच्या नाराजी नाट्याचा प्रवास सुरू झाला आहे. महायुतीला आता सत्तेतून जवळपास दोन महिने उलटून गेलेले आहेत. मंत्रिमंडळांचं खातेवाटप झालेलं आहे, पालकमंत्र्यांचं देखील नावं जाहीर झालेली आहेत. पण महायुतीत वरकरणी सगळं शांत दिसत असलं तरी आतमध्ये काहीतरी खतखततंय. एकनाथ शिंदे यांना भाजपकडनं डिवचण्याचे वारंवार प्रयत्न केले जात आहेत अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. एकनाथ शिंदे यांना का डिवचलं जात आहे? एकनाथ शिंदे यांना घेरण्याचा प्रयत्न हा भाजपच्या वेगवेगळ्या नेत्यांकडनं वेगवेगळ्या पातळीवरती केला जातोय का? आणि एकनाथ शिंदे या सगळ्या राजकारणाला कसे पुरून उरणार? काय नेमक्या गोष्टी घडतायत, या घटना कोणत्या आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, ते म्हणजे the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Eknath Shinde Eknath Shinde हे दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या राजकारणाने अनेक राजकीय पंडितांना देखील भुलवले. कोणालाच वाटलं नव्हतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील, पण चाळीस आमदार आणि दहा अपक्ष या पन्नास आमदारांसकट एकनाथ शिंदे यांनी ही किमया करून दाखवली. यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि तेव्हा देखील एकनाथ शिंदे यांनी जवळपास सत्तावन्न आमदार शिवसेनेचे निवडून आणले आणि शिवसेनेला एक घवघवीत यश मिळवून दिलं. उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांना काही फार काही राजकीय करिअर नसेल अशा शक्यता अनेक राजकीय धुरण्यांकडनं वारंवार वर्तवल्या जात होत्या. भाजपकडनं त्यांचा वापर केला जाईल आणि नंतर एकनाथ शिंदे यांना फेकून दिलं जाईल असं देखील चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगल्या होत्या. पण एकनाथ शिंदे यांनी या सगळ्या चर्चा गेल्या अडीच वर्षामध्ये फेल ठरवल्या आहेत आणि एक सक्षम नेता, जनतेमध्ये फिरणारा नेता, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अशी प्रतिमा त्यांनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार असे राजकारणातले धुरंधर नेते असताना त्यांच्या समोर देखील ठळक केली. यातनंच एकनाथ शिंदे यांचं राजकारणातलं लॉंग टर्म प्लॅनिंग हे दिसून येतं. पण असं सगळं असताना अशा काही घटना या आता घडायला लागलेल्या आहेत जेणेकरून एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जातंय का, एकनाथ शिंदे हे भाजपच्या निशाण्यावर आहेत का आणि एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम भाजपकडनं केला जातोय का, अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. गेल्या दोन अडीच महिन्यातल्या जर का घटना बघितल्या तर अशा दोन ते तीन ठळक घटना आपल्याला दिसून येतात ज्याच्यावरनं हा निष्कर्ष, अनुमान आपण काढू शकतो. यातली पहिली घटना आहे ती म्हणजे पालकमंत्रीपदाचा वाद. जेव्हा महाराष्ट्राचं पालकमंत्रीपदांची यादी जाहीर झाली तेव्हा दोन जिल्ह्यांच्या नावावरनं एकनाथ शिंदे चांगलेच नाराज असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात रंगली होती. हे दोन जिल्हे होते नाशिक आणि रायगड. रायगडसारख्या जिल्ह्यामध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा एकच आमदार असून त्याच आमदाराला पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्ती असलेले भरत गोगावले हे चांगलेच नाराज झाले आणि आदिती तटकरे या त्या आमदार आहेत ज्यांना पालकमंत्रीपद दिल्यामुळे हा वाद चांगला चिघळला.
दुसरा जिल्हा येतो ते म्हणजे नाशिकचा जिल्हा. नाशिक जिल्ह्यातनं दादा भुसे येतात, पण दादा भुसे यांना मंत्रिपद जर दिलं असतं तरी त्यांचा नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरती डोळा होता आणि दादा भुसे यांच्याऐवजी गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती मानले जातात. असं असताना गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद दिल्यामुळे एकनाथ शिंदे पुन्हा एकदा नाराज झाले. जेव्हा पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली तेव्हा ती यादी जाहीर होण्याआधीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसला तिथल्या परिषदेसाठी गेले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातनं फोन लावला आणि याबाबत त्यांची नाराजी त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर चोवीस तासाच्या आतच देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा निर्णय फिरवला आणि रायगड आणि नाशिक या दोन पालकमंत्र्यांचं जे पालकमंत्रीपद आहे ते स्थगित करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणानंतर एकनाथ शिंदे हे चांगलेच नाराज असल्याची चर्चा रंगली होती. पण ही पहिलीच घटना नव्हती. ह्याच्या आधी देखील जेव्हा मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालं होतं तेव्हा जर का आपण खातेवाटपाची यादी जर का नीट बघितली तसं दिसून येतं की एकनाथ शिंदे यांच्याकडनं महत्त्वाचे पोर्टफोलिओ हे काढून घेण्यात आले होते. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागासारखं मलईदार खातं किंवा महत्त्वाचं खातं हे दादा भुसे यांच्याकडे होतं, ते आता भाजपचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना देण्यात आलेले. याशिवाय जर का राज्य उत्पादन शुल्क हे जे खातं होतं ते देखील शंभूराज देसाई या एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत विश्वासू आमदाराकडे होतं, ते खातं काढून घेऊन आता ते अजित पवारांकडे ठेवण्यात आलेले. त्यामुळे मंत्रिमंडळ वाटपात मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना मिळालं नाहीच, पण त्याशिवाय त्यांच्याकडे त्यांच्या पक्षाकडे जी काही महत्त्वाची खाती होती ती देखील काढून भाजप आणि राष्ट्रवादीकडे वाटण्यात आली होती. अजित पवार यांनी जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यानंतर जेव्हा निकाल आले तेव्हा कुठले आडेवेडे न घेता आम्ही भाजपाला बिनशर्त पाठिंबा देऊन टाकतोय आणि उप उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतोय अशी घोषणा करून टाकली होती. त्यामुळे तेव्हापासूनच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातली जवळीक कुठेतरी परत एकदा वाढतीये का आणि हे दोन पक्ष जास्त जवळ येतात का ह्या चर्चांना सुरुवात झाली होती. त्या प्रमाणात एकनाथ शिंदे हे मात्र कुठेतरी बाजूला पडल्याचं चित्र दिसत होतं. ह्याच्यानंतरची दुसरी घटना अगदी नुकतीच घडली आहे, ती म्हणजे गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये त्यांचा दरबार घेतलेला आहे आणि दरबार जनता दरबार घेतलेला आहे. जर का आपण बघितलं तर या मागचं सगळं राजकारण आपण समजून घ्यायला पाहिजे. ही घटना वर करणे जरी छोटी दिसत असली तरी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये राजकीय वैमनस्य जवळपास गेली दोन दशकं सुरू आहे. गणेश नाईक यांनी जेव्हा शिवसेना सोडली होती तेव्हा आनंद दिघे हे ठाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते आणि आनंद दिघे यांनी गणेश नाईकांचा पराभव केला होता. तेव्हापासूनच गणेश नाईक आणि आनंद दिघे यांचा राजकीय संघर्ष सुरू आहे. आनंद दिघे यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील गणेश नाईक यांचं पानिपत करण्याचा किंवा त्यांना राजकारणात त्यांचा कुरघोडी करण्याचा एकही आजपर्यंत प्रयत्न आहे जो सोडलेला नाहीये, एकही संधी त्यांनी दवडलेली नाहीये. असं असताना आता महाराष्ट्रातली समीकरणं बदललेली आहेत. मागच्या वेळेस देखील जेव्हा विधानसभाच्या निवडणुका झाल्या तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि गणेश नाईकांविरुद्ध जो अपक्ष उमेदवार रिंगणात होता तो शिवसेनेचा होता, शिंदे सेनेचा होता, त्याच्यावर कुठलीही कारवाई अद्याप करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे गणेश नाईकांविरुद्ध उमेदवार देखील एकनाथ शिंदे यांनी दिला होता. अर्थात गणेश नाईक यांनी त्या उमेदवाराचा पराभव केला, पण गणेश नाईक ही गोष्ट विसरलेली नाहीयेत. गणेश नाईक यांच्याकडे आता पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. पालघर जिल्हा हा पूर्वी ठाणे जिल्ह्याचाच भाग होता, त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्षेत्रातच पालघर जिल्ह्याचं शिवसेना किंवा त्याची पक्ष पक्ष म्हणून विस्तार जो होतो तो सगळा येतो. आता या पालघर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद गणेश नाईक यांना दिल्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्षेत्राला आळा बसणारे, चाप बसणारे, कोणतरी कंट्रोल त्याच्यावरती येणारे आणि गणेश नाईक हे देखील शिवसेनेचेच नेते आहेत पूर्वीचे, आता ते भाजपमध्ये आहेत आणि एकनाथ शिंदे यांचं राजकारण ते पुरेपूर ओळखून येत. त्यांनी नुसता जनता दरबार तर घेतला नाही, तर त्यांनी ठाण्यामध्ये जेव्हा हा जनता दरबार घेतला दोन दिवसापूर्वी तेव्हा ही देखील घोषणा केली की आता ठाण्यात फक्त ओनली कमळ फुलणार अशी घोषणा त्यांनी केली. ठाण्यातल्या सगळ्या भाजप नेत्यांची मागणी आहे असं देखील सांगितलं. आता गणेश नाईकांची ही घोषणा म्हणजे अर्थातच आगामी काळात ठाणे जिल्ह्यातल्या ज्या काही महानगरपालिका येऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये कुठेतरी ठा ठाणे जिल्ह्यात जवळपास जर का आपण म्हणलं तर पाच ते सहा महानगरपालिका आहेत, त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, भिवंडी, नवी मुंबई या सहा नगरपालिका येतात, बदलापूरची नगर परिषद येते. त्यामुळे या ठाणे जिल्ह्यातल्या या सगळ्या महानगरपालिकांमध्ये कुठेतरी भाजप स्वबळावर लढणार आहे का आणि भाजपचं स्वबळावर लढणं हे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आव्हान असणार आहे का हे देखील बघितलं जात आहे. जेव्हा गणेश नाईक जनता दरबार भरवण्याची घोषणा करतात तेव्हा जनता दरबाराच्या माध्यमातून कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातले एक तर्फी एक एक हाती जे वर्चस्व आहे त्याला शह देण्याचा प्रयत्न कुठेतरी गणेश नाईक करतात असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ही दुसरी घटना ज्यामध्ये एकनाथ शिंदे यांना घेरण्याचा प्रयत्न हा भाजपच्या नेत्यांकडनं केला जातो आणि यावेळेस तर ठाणे जिल्ह्यातच एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच हा प्रयत्न आहे तो केला जातोय. याच्यानंतरची तिसरी घटना ती आहे म्हणजे जरांगे यांचं उपोषण. खरं तर जरांगे यांचं उपोषण यांनी गेल्या दीड वर्षात ज्यांनी फॉलो केलंय त्यांना समजत असेल की मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला कुठेतरी पडद्यामागून एकनाथ शिंदे यांनी रसद पुरवली असा आरोप राजकीय विरोधकांकडनं आणि अनेक लोकांकडनं हा एकनाथ शिंदे यांच्यावरती केला गेला होता. रसद पुरवण्यापेक्षा आपण असं म्हणू की एकनाथ शिंदे यांची जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला कुठेतरी सहानुभूती होती. एकनाथ शिंदे हे स्वतः मराठा असल्यामुळे एक मराठा नेता म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःला पोर्ट्रे केलं आणि त्याची जी प्रतिमा आहे ती सर्वसामान्य जनतेमध्ये चांगल्या प्रकारे ठसवली. आता एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते आता उपमुख्यमंत्री झाले आहेत आणि असं असताना जरांगे पाटील यांचं जवळपास सातवं उपोषण सुरू झालं होतं. सहा दिवसानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं, पण यातली नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस जरांगे पाटील यांनी त्यांचं उपोषण सोडलं त्यावेळेस सुरेश धस हे भाजपाचे नेते तिथं उपस्थित होते. सुरेश धस यांच्या हस्ते ज्यूस पिऊन मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं. सुरेश धस यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके आणि बीडचे खासदार बजरंग सोनवणे, शरद पवार गटाचे खासदार आहेत, हे नेते देखील तिथं उपस्थित होते. पण याच्यामध्ये ना संदीपान भुमरे होते, ना उदय सामंत होते, ना शंभूराज देसाई होते, ना तानाजी सावंत होते. शिवसेनेचे एकही नेते, आमदार, मंत्री तिथं उपस्थित नव्हते. जे जरांगे पाटलांचं उपोषण बारकाईने बघतायत त्यांना जर का आठवत असेल तर याच्या आधी दोन ते तीन वेळा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडलं तेव्हा तिथं उदय सामंत असतील किंवा संदीपान भुमरे असतील, हे शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे नेते कायम जरांगे पाटील यांच्याजवळ उपस्थित असायचे आणि त्यांच्या उपस्थितीत जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केल्या जायच्या, वाटाघाटी केल्या जायच्या, त्यांचे निरोप एकनाथ शिंदेपर्यंत पोहोचवले जायचे. पण यावेळेस मात्र शिवसेनेला जरांगे पाटील यांचे उपोषण कुठलेही स्थान दिसत नाही. त्यामुळे आता मराठा चेहरा, नवा मराठा नेता आणि जरांगे पाटील यांच्याशी चांगले संबंध असलेला नेता म्हणून सुरेश धस यांना पुढे केलं जाते. पूर्ण बीडमधल्या प्रकरणामध्ये देखील सुरेश धस यांना मराठा नेता म्हणून पुढे केलं जात आहे किंवा आता राज्यभरात भाजपाचा मराठा समाजाचा चेहरा म्हणून सुरेश धस असणार का अशी चर्चा होती. एक प्रकारे मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या उपोषण मागे घेण्यामध्ये सुरेश धस यांनी जी काही निर्णायक भूमिका बजावली आहे त्यानंतर सुरेश धस यांचं हे महत्त्व आहे ते पुन्हा एकदा ठळक झालेलं आहे, अधोरेखित झालेलं आहे. याशिवाय जर का आपण बघितलं तर अजून एक घटना अशी घडलेली ज्यामध्ये शिंदेच्या आमदाराला डच्चू देण्यात आलेला आहे. ही घटना म्हणजे पुणे जिल्ह्यात असलेली जिल्हा नियोजन समितीची बैठक. या बैठकीमध्ये विजय शिवतारे यांना या नियोजन समितीत स्थान देण्यात आलेले नाहीये. त्यांच्याऐवजी अजित पवार यांच्याजवळचे सुनील शेळके आणि भाजपाचे आमदार राहुल कुल, दौंडचे आमदार, यांना या जिल्हा नियोजन समितीमध्ये स्थान देण्यात आलेले आहे आणि शिवतारे यांना इथून डच्चू देण्यात आलेला आहे. खरं तर विजय शिवतारे यांनी काही दिवसांपूर्वी अजय अजित पवार यांचं खूप तोंड भरून कौतुक केलं होतं. अजित पवार हा कामाच्या बाबतीत उमदा माणूस आहे, त्यांच्याकडे कुठलंही काम करून गेलं तर ते नाही म्हणत नाहीत, असं कौतुक करूनही त्यांना काही नियोजन समितीत घेण्यात आलेलं नाहीये. कुठेतरी या घटनेवरून देखील दिसून येतंय की भाजपच्या आमदाराला अजित पवारांकडनं स्थान दिलं जात आहे, मात्र दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्याला मात्र बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. जर का एकनाथ शिंदे यांनी जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत ते बाहेर पडले होते तेव्हा त्यांनी एक कारण जे दिलं होतं तिथले एक कारण असं होतं की अजित पवारांबरोबर माझं पटत नाही किंवा अजित पवारांबरोबर पक बऱ्याच वेळेला निधी अडवून ठेवला जातो किंवा या नेत्यांबरोबर आमचं पटत नाही म्हणून आम्ही बाहेर पडतो असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. आता तिन्ही पक्ष हे महायुतीत असले तर या घटनांवरून एक मात्र दिसतंय की शिंदे यांची कोंडी करण्याची एकही संधी ही भाजप सोडत नाहीये. मग कार्यक्षेत्र पुणे जिल्ह्यातलं पुरंदर असो, नवी मुंबई असो, पालकमंत्र्यांचं खातेवाटप, पालकमंत्र्यांची यादी असो किंवा मंत्रिमंडळातलं खातेवाटप, शिंदे यांना कुठेतरी वारंवार बॅकफुटवर जावं लागतंय आणि शिंदेकडनं मात्र अद्याप कुठली या संदर्भातली प्रतिक्रिया आलेली नाहीये. पालकमंत्री पदामध्ये शिंदे यांनी गटाने आक्रमक भूमिका घेतली होती, पण त्यानंतर मात्र कुठेतरी सबुरीचं आणि सामंजस्याचं धोरण एकनाथ शिंदे अवलंबताना दिसत आहेत. आता या सगळ्या घटनेवरती एकनाथ शिंदे यांची खरंच कोंडी केली जाते का आणि भाजपकडनं एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम केला जातो का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि परत एकदा सगळ्यांना आठवण करून देतो ते म्हणजे the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.